आज सकाळी सकाळीच मुलींनी सांगितले की त्यांना नाश्त्यासाठी सँडविच पाहिजे आहे म्हणून, पण माझ्याकडं पण रात्रीच्या 3-4 चपाती शिल्लक राहिलेल्या होत्या. त्या चपाती देखील मला संपवायच्या होत्या, कारण परत दुपारीही खायला नको वाटते. सकाळी सकाळी चहा चपाती खातील वाटलं, पण नको म्हणले. मग मिस्टरही म्हणले की आहेत फ्रीजमध्ये एवढ्या भाज्या तर होऊनच जाऊ दे म्हणले सँडविच. मग मी काय आपलं ज्या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या काढून घेतले फ्रीजमधून आणि सँडविच बनवायला चालू केलं. पण मी एक मस्त आयडिया चालवली आणि तुम्ही पहा इथं पुढं मी कसं सँडविच बनवलेलं आहे ते. कढई गरम केलेली आहे, तेल टाकून कांदा आपला मस्त छान असं परतवून घेतलं, एक छोटा कांदा टाकून. त्यानंतर एक शिमला मिरची किंवा तुम्ही ढोबळी मिरची म्हणत असाल तर ती आणि गाजर बारीक कट करून तीही त्याच्यामध्ये ॲड केलं. थोडंसं मीठ टाकलं आणि छान परतवून घेतलं. त्याच्यानंतर फ्रोझन मटार होते माझ्याकडं, मटार देखील मी याच्यामध्ये टाकले. एखाद मिनिट परतले. फ्रोझन मटार अगोदरच शिजलेले असतात, जास्त शिजवण्याची गरज नाही आहे त्याला. नंतर एक टोमॅटो टाकला, टोमॅटोही छान असं परतवून घेतलं एखादा मिनिट मी. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडीशी पाव चमचा हळद टाकली. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. मी थोडंसं अर्धा चमचा टाकलं, हे खूपच कमी तिखट आहे त्याच्यामुळं अर्धा चमचा टाकले मी तिखट. आणि पावभाजी मसाला टाकला मी याच्यामध्ये, ज्यामुळं टेस्ट एकदमच मस्त येणार आहे आपल्या स्टफिंगला. आणि मसाले जळू नये म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलं याच्यामध्ये. मसालेही जळणार नाहीत आणि थोडाफार भाजीचा कच्चापणा असेल तर तोही निघून जाईल. थोडंसं ताट झाकून एक वाफ काढून घेणार आहोत आपण याची. आणि एक वाफ काढून झाल्यानंतर आपण बघूया आता याला छान असं मसाल्याचा एकदम मस्त सुगंध येत आहे. आता याच्यामध्ये उकडलेला बटाटा मी ॲड करत आहे. मस्त असं हाताने स्मॅश करून आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकूया आपण याच्यामध्ये आणि छान असं परतवून घेऊया आपण सगळ्या भाज्या आणि तो बटाटा. बटाटा अगदी जरी आपण उकडून जरी घेतलेला असेल ना तरी मसाल्यासोबत मस्त असं त्याला परतवून घ्यायचं, म्हणजे मसाल्याचं आणि परतल्यामुळं तेलाचं ते अगदी मस्त कोटिंग येतं. थोडंसं पाणी टाकत आहे मी याला, मस्त असं एकजीव व्हावा आपले सगळे मसाले, बटाटा, सगळ्या भाज्या एकजीव होणार याच्यामुळं आणि मस्त स्टफिंग बनवून तयार होतं. आता याच्यावरती ताट झाकून एक 2 मिनिटं वाफ काढून घेऊ. जोही कच्चापणा असेल तो सगळा निघून जाईल याच्यातला. मस्त एकजीव झालेला आहे. आता याच्यामध्ये मी चाट मसाला टाकत आहे, कोथिंबीर टाकत आहे. थंड करून घ्यायचं आहे आपल्याला हे. गॅस बंद करते मी इथंच. अगदीच मस्त टेम्पटिंग बनवून तयार होतं, अगदी मस्त टेस्ट लागते. आणि चाट मसाला पण टाकलेला आहे आपण याच्यामध्ये. तर आता आणखीन थोडं हेल्दी बनवण्यासाठी ककडी, गाजर, टोमॅटो घेतलेला आहे आणि मी चपाती घेतलेली आहे. चपातीचं सँडविच बनवणार आहे. आता एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये मी सँडविचसाठी जे स्प्रेड वापरतो ते घेतले. त्यामध्ये 1 चमचा मेयोनीज टाकले, थोडंसं टोमॅटो केचप टाकत आहे आणि थोडा सोया सॉस देखील टाकत आहे. तुमच्याकडे जर का या गोष्टी अवेलेबल नाही आहे तर तुम्ही साधी पुदिन्याची चटणी आणि चिंचेची चटणी त्याच्याने सुद्धा हे बनवू शकता.
या गोष्टी नाही आहेत, हे सगळे सॉस वगैरे नाही आहेत म्हणून बनवण्याचं टाळू नका, नक्कीच बनवून पहा तुम्ही. आता इथं चपाती आहेत बघा माझ्याकडे, या सगळ्या चपाती मी संपवणार आहे. आज पूर्ण नाश्ता याचाच बनणार आहे आमच्या घरी. चपाती ही अशी कट करून घ्यायची जेणेकरून त्याची आपल्याला अशी फोल्ड करायची आहेत, फक्त अर्धीपर्यंतच अशी कट करायची. त्याच्यावरती पूर्ण हा जो स्प्रेड बनवला आहे आपण, हा पूर्ण असं स्प्रेड करून घ्यायचा, पूर्ण भरपूर लावायचा, असं चेंगूसपणा करायचा नाही आहे याच्यामध्ये. मस्त ते क्रीमी टेक्स्चर आलं पाहिजे त्या सँडविचमध्ये आपल्याला. आणि एका पोर्शनमध्ये मी ते जे बटाट्याचं स्टफिंग बनवलं ते लावलेलं आहे, दुसऱ्यामध्ये टोमॅटो, ककडी आणि गाजर चौथ्या पार्टमध्ये आपण ठेवणार आहोत. आणि परत नंतर आपण एक एक पार्ट याचे असे फोल्ड करून घेणार आहोत अगदीच अलगदरित्या. आपण असे हे पार्ट असे फोल्ड करून घेतो ना, असे सेपरेट सेपरेट लेअर बनतात याचे. अगदीच मस्त बनवून होतं, सँडविचचंच फिलिंग येतं, सँडविचच होतं हे चपातीचं. आणि हेल्दीरित्या आणखीन एवढ्या मोठ्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये, अगदीच हेल्दी बनवून तयार आहे. आपण जेव्हा हाऊसवाईफ असतो आणि मम्मी असतो तर आपल्याला असे काहीतरी शक्कल लढवावीच लागते, जेणेकरून घरातलं काही वायाही जाऊ नये, सगळ्या हेल्दी भाज्या खाल्ल्याही पाहिजेत. असंच आपल्याला करावंच लागतं, ही आयडिया चालवावीच लागते. आता इथं मी तिन्ही पण बनवून घेतलेले आहेत. मस्त असं खालून पण तूप टाकलेलं आहे, वरून पण तूप टाकून मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत मी याला भाजून घेणार आहे. ही जर का चपाती मी अशीच खायला दिली असती ना, कोणी देखील खाल्ली नसती, अशीच राहिली असती. आता हे सँडविच बनवून दिलं ना, नक्कीच खाणार आहेत सगळे, नक्कीच खाल्लं सगळ्यांनी, उलटा आवडीने मागून मागून खाल्लं. मला म्हणतात आणखीन की नेक्स्ट टाईम थोडी जास्त चपाती कर आणि हेच सँडविच बनव म्हणून सांगतात मला आणखीन. एवढं छान झालेलं होतं. तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. आवडली तर त्याला सबस्क्राईबही करा, कमेंट करूनही मला सांगा. आणि अशाच आणखी नवीन टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी माधवीस प्लेटरसोबत कनेक्टेड राहा. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.